कर्मवीर गणपतदादा मोरे यांनी त्या काळात जलसा आणि गाण्यांच्या माध्यमातून जनजागृती केली आणि मराठा विद्या प्रसारक संस्थेची स्थापना केली. यामुळे बहुजन समाजातील मुलामुलींना शिक्षणाची दारं उघडली गेली, असं प्रतिपादन मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी केलंय. पिंपळगाव बसवंत महाविद्यालयात कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या एकाहत्तराव्या स्मृतिदिनानिमित्त त्यांच्या आठवणींना उजाळा देताना आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी व्यासपीठावर आमदार दिलीपराव बनकर, मविप्र संस्थेचे अध्यक्ष सुनील ढिकले, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, उपसभापती विश्वास मोरे, संचालक डी बी मोगल, दिलीप वळवी, शिवाजी गडाख, शोभा बोरस्ते, प्राध्यापक अशोक सोनवणे आणि मविप्र संस्थेचे सर्व संचालक उपस्थित होते. सुरुवातीला कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्यावर आधारित त्या काळातील दहा प्रसंगांच्या बॅनरचं उद्घाटन करण्यात आलं. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य सुरेश जाधव यांनी केलं. प्राध्यापक अशोक सोनवणे यांनी कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या कार्याबद्दल उपस्थितांना माहिती देताना त्या कालखंडात कर्मवीर गणपतदादा मोरे यांनी सत्यशोधक चळवळीच्या माध्यमातून अनेक रूढी परंपरा यातून बहुजन समाज मुक्त करण्याचं काम केलं. यामुळे बहुजन समाजाला शैक्षणिक दृष्टिकोनातून मुख्य प्रवाहात आणण्यासाठी उच्चवर्णीयांशी मोठा संघर्ष केला. याची दखल म्हणून स्वतः छत्रपती शाहू महाराज हे गणपतदादा मोरे यांना भेटण्यासाठी पिंपळगावी आले होते. याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील गणपतदादा मोरे यांच्या कार्याची दखल घेतल्याच्या प्रसंगाबाबत प्राध्यापक सोनवणे यांनी माहिती दिली. कर्मवीर गणपतदादा मोरे यांच्या कार्याबद्दल मविप्रचे अध्यक्ष डॉक्टर सुनील ढिकले, आमदार दिलीपराव बनकर, सभापती बाळासाहेब क्षीरसागर, संचालक देवराम मोगल यांनी मनोगत व्यक्त करून त्यांच्या आठवणींना उजाळा देत अभिवादन केलं. उपसभापती विश्वास मोरे यांनी या निमित्तानं पिंपळगाव महाविद्यालयात दिवसेंदिवस विद्यार्थी संख्या वाढत असल्यामुळे इमारतीत नवीन मजला उभारणीकरिता निधी उपलब्ध व्हावा ही मागणी केली. याबाबत लवकरच विचार केला जाईल असं आश्वासन यावेळी सरचिटणीस नितीन ठाकरे यांनी दिलं. यावेळी गणपतदादा यांच्या पत्नी सारजाबाई मोरे यांचं नाव नाशिकच्या मुलींच्या वसतिगृहाला देण्यात यावं अशी मागणी निवेदन देऊन करण्यात आली आहे. कार्यक्रमाला नाशिक जिल्ह्यातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि नागरिक तसेच मराठा विद्या प्रसारक संस्थेचे संचालक उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप जगताप यांनी केलं.
जागृती करणं फार अवघड आहे आणि भाषणं ठोकून ते फार कमी होतं. जलशाच्या माध्यमातून, गाण्यांच्या माध्यमातून ते लवकर आपल्या मनावरती भावतं आणि हे त्यांनी ओळखलं होतं मर्म आणि त्या माध्यमातून त्यांनी गावोगावी जाऊन लोकांची जे काही जनजागृती केली, या संस्थेची स्थापना केली. त्यामुळे बहुजन समाजातले मुला मुलींना शिकण्याची दारं ही उघडली गेलेली आहेत. त्यामुळं आज मी या निमित्तानं त्यांच्या पवित्र स्मृतींना अभिवादन करतो. खऱ्या अर्थाने या संस्थेच्या वाटचालीमध्ये खूप लोकांचं योगदान आहे. बऱ्याच जणांचा तर उल्लेखही कधी होत नाही.
परंतु प्रत्येकाचं योगदान तितकंच महत्त्वाचं आहे. आपण जेव्हा कळसाकडे बघतो तेव्हा पायातला प्रत्येक दगड हा महत्त्वाचा असतो आणि म्हणून या सगळ्या कर्मवीरांना, या सगळ्या आद्य संस्थापकांना आणि त्या काळच्या सर्व समाज धुरीणांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि त्यांनी घालून दिलेल्या तत्वानुसार या संस्थेची वाटचाल ही भविष्यामध्ये सुद्धा नक्कीच राहील अशी ग्वाही या निमित्ताने मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तलाठी पाहिजे, सरकारी अधिकारी पाहिजे, ही प्रथम मागणी गणपतदादांनी सरकारकडे सगळ्याच्या अगोदर केली. खूप सगळ्या शेतकऱ्यांच्या, सगळ्या ग्रामस्थांच्या सह्या करून अर्ज सरकारकडे पाठवला आणि त्याप्रमाणे सरकारने आज प्रत्येक गावामध्ये तलाठी नेमलेला आहे. त्याच्यानंतर लग्नाची पद्धत ही सुद्धा गणपतदादांनी इतकी सुटसुटीत करून ठेवली होती की आपण मराठी समाज बांधव आहोत, सत्यशोधक समितीच्या वतीनं जे काही लग्नाची पद्धत सोडलेली होती, त्यांनी ठरवली होती, त्याप्रमाणे लग्न करावं असं त्यांचं सगळ्यांचं मत होतं. त्याप्रमाणे काही लग्न सुद्धा त्या प्रकारे त्यांनी लावले. त्यांनी एक सुचवलं होतं की त्यावेळेला उच्चपदस्थ किंवा उच्चवर्णीय लोक सगळीकडे त्यांची सत्ता होती, त्यामुळे आपल्या प्रत्येक लग्नामध्ये ब्राह्मणाला मंगलाष्टका म्हणायला सांगू नका असं त्यांनी सांगितलं होतं. कुठल्याही कार्यक्रमामध्ये ब्राह्मणांचा हस्तक्षेप नसावा असं त्यांनी सुचवलं होतं. त्यांनी एक राम मंदिर, पिंपळगावचं राम मंदिर सगळ्यांसाठी खुलं केलं हे त्यांच्या काळामध्ये. हे सगळं अभ्यास केल्यानंतर सहज मनाला विचार केला की त्यांनी जे काही सुचवलेलं होतं, जे काही आपल्याला मार्गदर्शन केलं होतं ते आपण आज पाळतोय का? तलाठी सरकारी अधिकारी म्हणून नेमला, पण आज तिथं किती भ्रष्टाचार चालतो हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. नुसते नोंद करायची असेल तर किती पैसे घेतले जातात, म्हणून त्याचं आहे. लग्नाच्या बाबतीत तेच आहे. आपण लग्न दहा पंधरा लाख पन्नास लाखापर्यंत खर्च करायला लागलो, ऐपत नसताना करतो. म्हणून त्यांनी जी काही शिकवण केली होती त्याचाही आपल्याला विसर पडला असं मला वाटतं. ब्राह्मणांच्या बाबतीत आपली प्रत्येक गोष्ट, ते तर नुसतं त्यांनी लग्नाचं म्हटलं होतं, पण आपण लग्न ठरवल्यापासून लग्न कोणाबरोबर करायचं, किती तिथीला करायचं, कसं करायचं, हे सगळं त्यांच्याकडे होतं. मुलगा कधी झाले पाहिजे, मुलीचं नाव काय ठेवायचं, ते ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो, आजही त्यांच्याकडून करतो. म्हणून एकाने म्हटलं होतं की तुम्ही मराठी एवढे असे कसे रे, ती सगळ्या ब्राह्मणाला विचारून करतात, तुम्हाला असं राग का येत नाही? आणि म्हणून त्यांनी सांगितलं की ब्राह्मणांनी सांगितलं, साहेब ते मराठी काहीच करू शकणार नाही, कारण यांच्या आयुष्यातली प्रत्येक गोष्ट ते आम्हाला विचारल्याशिवाय करत नाही, आणि जे आम्हाला विचारल्याशिवाय करत नाही ते स्वतः काय निर्णय घेणार आहे. म्हणून आपण त्याच्यापासूनही लांब गेलेलो आहे, आपण त्यांच्या आहारी गेलेलो आहे.
त्या माणसाची नियुक्ती पिंपळगावमध्ये झाली, इतरत्र झाली असती काय इतिहास घडला असता आपल्याला सांगता येत नाही. मग आता सत्यशोधक काम करायला मला कोणीतरी जोडीदार पाहिजे, कोणाला घ्यायचं? ते गणपत दादा मोरे जरा चांगलं काम करत होते, समाजात थोडंफार काम करत होते. त्या दोघांची मैत्री झाली. सत्यशोधक समाज त्यांना समजावून सांगितला आणि पहिलं काम काय केलं माहिती तुम्हाला? पहिलं काम केलं त्या राजाराम शास्त्री भागवतांचं व्याख्यान हे पिंपळगावमध्ये ठेवलं. इथल्या लोकांना कळू द्या सत्यशोधक समाज काय असतो. हे, हे राजाराम शास्त्री भागवत कोण होते माहिती तुम्हाला? आपल्या मराठी साहित्यामध्ये फार थोर साहित्यिका होऊन गेल्या दुर्गा भागवत, त्यांचे हे आजोबा. मोठी परंपरा होती त्या कुटुंबाला. आणि पिंपळगावमध्ये व्याख्यान ठेवल्यानंतर राजाराम शास्त्री भागवतांनी सांगितलं की तुम्ही एखादा जलशाचा प्रयोग इथं करा. त्यावेळेला तातोबा यादव नावाच्या माणसाचा जलसा होता. त्यानंतर तुमच्या आपण आळे फाट्याला गेलो का, आळे फाट्यापासून पुढे नगरला निघालो, तिथं राजुरी नावाचं गाव आहे. त्या गावचे भीमराव महामुनी नावाचे ग्रस्त होते, त्यांचा एक जलसा होता. त्या जलशाचा प्रयोग गणपतदादांनी पिंपळगावमध्ये ठेवला आणि गणपतदादांना काय वाटलं कुणास ठाऊक, आपण एक जलसा उभा करू. आणि त्यांनी सत्यशोधक, हे सत्यशोधक जलसे होते. एखाद्या भाषणातून एखादा विचार लोकांना सांगायचा आणि तोच विचार गीतांमधून संगीताच्या माध्यमातून सांगायचा, यात फार मोठा फरक आहे. अडाणी माणसाला गीतांमधला अर्थ समजतो, म्हणून तर आज अभंग इतके दिवस जिवंत आहेत तुकोबाचे, ज्ञानोबांचे, कारण त्याच्यामध्ये फार मोठं मर्म दडलेले आहे, हे बहुजन समाजाला समजलेलं आहे. आणि तो जलसा उभा केला. जलशामध्ये कोण कोण होते? स्वतः गणपत दादा होते, मातेरवाड्याचे रुंजा पाटील होते, दुगजे होते, बाळा पाटील होते, नारायण पाटील होते, जोपूळचे खंडेराव उगले होते आणि खेडगावचे कोंडाजी सीताराम वाघ नावाचे ग्रस्त होते. या लोकांचा जलसा इतका नावाजला हा जलसा नाशिक जिल्ह्यामध्ये प्रत्येक गावामध्ये या जलशाचे प्रयोग झाले. जलशामधून काय सांगितलं जायचं? दोनच गोष्टी. शेतकऱ्यांना जागं व्हा, तुमच्या मुलाबाळांना शिकवा आणि ही भटशाही आणि सावकारशाही ही कशी पिळवणूक करते तुमची, त्याचा सगळा इतिहास त्या जलशाच्या माध्यमातून बहुजन समाजापुढे मांडला गेला. हा इतिहास आहे. फार मोठं कार्य या जलशाने केलं, लोकजागृतीचं कार्य केलं. शिवाप्पा इथं बसलेले आहेत. शिवाप्पा, तुमच्या गावामध्ये कीर्तन होतं. कीर्तनाचे दोन प्रकार आहेत, एक वारकरी कीर्तन, दुसरं नारदीय कीर्तन. तुमच्या गावात जे कीर्तन झालं ते नारदीय कीर्तन होतं आणि त्या नारदीय कीर्तन ऐकायला एक गुरुजी बसलेले होते तुमच्या गावात, एक शिक्षक होते, त्यांचा अपमान झाला त्या कीर्तनामध्ये. दुसऱ्या दिवशी ते गुरुजी आपल्या उधोजी मराठा बोर्डिंगमध्ये आले आणि तिथे त्यांनी काय सांगितलं, गणपत दादांना भेटले, रावसाहेब थोरातांना भेटले आणि तुमचं कलापथक आमच्या गावात होतं जलशामध्ये. ते जलशामध्ये आले, त्याचा प्रयोग तिथे केला. नारदी कीर्तनामध्ये बहुजन समाजावर जेवढी निंदा नालस्ती केली होती ती धुवून टाकायचं काम गणपत दादाच्या जलशाने त्या गावात केलं. त्या शिक्षकाला रावसाहेबांनी पाहिलं आणि रावसाहेब थोरात म्हणाले, तुम्ही इथं काय काम करता, तुमची मला गरज आहे, तुम्ही माझ्याबरोबर या.
जन्म मिलना भाग्य की बात होती है, मृत्यु आना समय की बात होती है. जन्म मिलना भाग्य की बात होती है, मृत्यु आना समय की बात होती है, लेकिन मृत्यु के पश्चात लोगों के दिल में जीवित रहना ये अपने कर्मों की बात होती है. आणि एकाहत्तर वर्षानंतर सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्यांच्या मनामध्ये राज्य करून राहणारे कर्मवीर गणपत बाबा मोरे यांना मी प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आज त्यांचा सत्तरावा एकाहत्तरावा स्मृतिदिन आहे आणि त्यानिमित्ताने आज आपण सगळेजण इथं विचारमंथन करायला जमलो. आपले प्रमुख वक्ते अशोकराव सोनवणे यांनी त्यावेळेस आपला सत्यशोधक समाज काय आणि त्याची चळवळ हे सांगण्याचा प्रयत्न केला. खरं तर त्या स्वातंत्र्यपूर्व काळामध्ये परिस्थिती अशी होती, एक छोटंसं गोष्ट मी कुठेतरी वाचली होती की त्या शिक्षणाची आणि आपल्या बहुजन समाजाची परिस्थिती काय होती. एका छोट्या गावामध्ये एक असाच एक शेतकरी राहत होता. बापू, त्याला एक लेटर आलं, पत्र आलं. पत्र आलं, त्याला कळत होतं हे पत्र त्याची लांबची बहीण होती, तिच्या घर गावाकडनं आलेलं होतं आणि ते पत्र काय हे त्याला वाचता येत नव्हतं, त्याच्या घरात कोणाला वाचता येत नव्हतं. म्हणून गावातला एक उच्चवर्णीय होता, त्याच्याकडे तो तो लेटर घेऊन गेला आणि सांगितलं की साहेब, मला लेटर आलंय, पत्र आलंय, मला कळतंय ते माझ्या लांबच्या बहिणीच्या गावाकडनं आलंय, पण ते लेटरमध्ये काय आहे हे मला वाचता येत नाही, तेवढं मला वाचून दिलं तर बरं होईल. त्या उच्चवर्णीयाने सांगितलं, पत्र वाचण्याचं तुझं काम मी करतो, परंतु माझं काम तू जर केलं तर मी तुझं काम करून देईन. तो म्हणे, काय काम करू साहेब सांगा. त्याने सांगितलं, हे जे पाच मन लाकडं आहे, एवढे लाकडं तू मला फोडून दे, हे जर तू मला फोडून दिलं तर मी तुझं पत्र वाचून देईन. त्या बाबाला गरज होती, काय त्या पत्रात आहे त्याला समजत नव्हतं. त्याने दिवसातला खूप वेळ ते लाकडं फोडवण्यात घालवला, पाच मन लाकडं फोडून दिले आणि मग ते लेटर त्या बाबाने त्याला वाचून दाखवलं. त्या लेटरमध्ये असं लिहिलं होतं की त्याची लांबच्या गावात राहणारी जी बहीण होती तिचं निधन झालं होतं.
आणि त्या निधनाची बातमी त्याला मिळत होती. विचार करा, शिक्षण नसल्यामुळे, अज्ञानामुळे त्यावेळच्या बहुजन समाजावर काय परिस्थिती आली होती. आणि हीच परिस्थिती महात्मा ज्योतिबा फुले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी ओळखली आणि सत्यशोधक समाजाची स्थापना केली. वंचित, बहुजन आणि स्त्री या तीन घटकांवर त्यावेळेस खूप गुलामगिरी होती, त्यांची खूप अडवणूक केली जात होती आणि ह्या तीन घटकांना खऱ्या अर्थाने न्याय द्यायचं काम सत्यशोधक समाजाने केलं. स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व या तीन विषयावर सत्यशोधक समाज हा स्थापन झाला. गौतम बुद्धाची शिकवण होती एक माणूस एक मूल्य, त्या विचारावर तो चालला आणि त्या समाजावर हळूहळू कर्मवीर गणपतदादा मोरे तिथे होते. सोनवणे सरांनी सांगितलं की कर्मवीर डी आर भोसले साहेब इथं पिंपळगावला आले आणि गणपतबाबा मोरे त्यांच्याबरोबर काम करायला लागले आणि त्यावेळेस मग आपण ह्या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी जलसे सुरू केले आणि त्या जलशातनं आणि त्या सर्व प्रक्रियेतनंच हळूहळू मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेची सुद्धा स्थापना झाली.
Baswant N H three digital, Pimpalgaon.